वणी येथून निफाड तालुक्यातील कारसूल येथे जाणाऱ्या दुचाकीला अनियंत्रित वेगात असलेल्या तवेरा कारने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील तिथे ठार झाला आहे. शुक्रवार रात्री 9:30 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: मंगेश रमेश हिलीम वय वर्ष 23, विजय रमेश हिलीम वय वर्ष 16, गौरव तुकाराम पवार वय वर्ष 20, सर्व राहणार कारसूल, तालुका निफाड असे तिघे युवक MH 15 BA 2229 या क्रमांकाच्या दुचाकीवरून वणी येथून कारसूल येथे शुक्रवार रात्रीचे सुमारास जात असताना मागाहून भरधाव वेगात MH 19 AP 9933 या क्रमांकाची तवेरा कार भरधाव वेगात आली व या कारने पुढे जात असलेल्या दुचाकीला जबर धडक दिली. झालेल्या या भीषण अपघातात तिघे कारसूल येथील तिन्ही युवक ठार झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक, रस्त्यावरील वाहन चालक व पोलीस घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत अपघात करून तवेरा चालक मालक जखमींना वैद्यकीय उपचारासाठी मदत न करता घटनास्थळावरून फरार झाला होता. दरम्यान या तीन युवकांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले आहे. दरम्यान तवेरा कार चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शरद माधव पवार हा कारसुल यांनी याबाबत तक्रार दिली आहे. Lokshastra न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.